नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या गोपाळ स्टडी टार्गेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण बघत आहोत महाराष्ट्र पोलीस भरती प्रश्नसंच क्रमांक तीन. मित्रांनो, आजचा आपला हा प्रश्न क्रमांक तीन आहे. मित्रांनो, यामध्ये आपण सामान्य ज्ञान व पोलीस भरती या दोन्हीचे पंचवीस पंचवीस प्रश्न म्हणजे एकूण या ठिकाणी पन्नास प्रश्न बघत आहोत. कालचा आपण सेट बघितला, त्यामध्ये खूप मध्यम लेवलचे आपण प्रश्न घेतले, जे परीक्षेला वारंवार विचारले असतात ते प्रश्न आपण घेतले. तर तर मग आजचा आपण सेट आपण सुरू करूया. चला, पहिला प्रश्न मित्रांनो या ठिकाणी, सुजन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? सुजन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. आपल्याकडे पर्याय आहेत नादान, अल्लड, अजान, अडाणी. तर सुलज सुजान या शब्दाचा या ठिकाणी विरुद्ध शब्द कोणता होईल? अजान. ऑप्शन क्रमांक तीन याचं योग्य उत्तर होईल. सुजानचा विरुद्धार्थी शब्द अजान होईल. नेक्स्ट, पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक चोवीस, पुढील वाक्यातील काळ ओळखा. या वाक्यातील आपल्याला या ठिकाणी काळ ओळखायचा आहे. तर बघा, आपल्याकडे पर्याय आहेत, सॉरी प्रश्न वाचा आधी. कार्तिक पाटलाने अभ्यास पूर्ण केला. कार्तिक पाटीलने अभ्यास पूर्ण केला. तर बघा, पूर्ण केला, तर आपल्या ठिकाणी बघा भूतकाळ, पूर्ण वर्तमान काळ, रीती भविष्यकाळ, साधा वर्तमान काळ. तर कार्तिक पाटीलने अभ्यास पूर्ण केला या ठिकाणी नेमकाच केला म्हणजे कसं पूर्ण वर्तमान काळ. वर्तमान काळ पण पूर्ण आहे म्हणजे कसा होऊन गेलेली गोष्ट आहे ना ती, त्यामुळे पूर्ण वर्तमान काळ येईल. नेमकाच केला म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक पंचवीस आहे मित्रांनो, दिलेल्या शब्दातून कटक या अर्थाचा शब्द ओळखा. दिलेल्या शब्दातून कटक या अर्थाचा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर बघा, कटकचा अर्थ काय होईल? तर सेनापती, युद्ध, राजा आणि सैन्य. तर मित्रांनो, कटकचा अर्थ काय होईल या ठिकाणी? सैन्य होईल. त्यामुळे ऑप्शन क्रमांक चार याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, चुकीच्या अर्थाचा वाक्यप्रचार ओळखा. चुकीच्या अर्थाचा वाक्यप्रचार ओळखा. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पर्याय आहेत निराग्नी करणे म्हणजे काळजी घेणे, ब्राह्मणी राम होणे म्हणजे वास्तवाची कल्पना करणे, मंत्रमुग्ध होणे म्हणजे भारावून जाणे, डोळे लावून बसणे म्हणजे डोळे मिटून बसणे. तर मित्रांनो, एक पण बरोबर आहे. निगराणी करणे म्हणजे काळजी घेणे हे पण बरोबर आहे. ब्राह्मणी राम होणे म्हणजे वास्तवाची कल्पना करणे हे पण ठीक आहे. मंत्रमुग्ध होणे म्हणजे भारावून जाणे हे पण ठीक आहे. डोळे लावून बसणे म्हणजे डोळे मिटून बसणे हे या ठिकाणी चुकीचे आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक चार याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, पुढील प्रश्न बघा मित्रांनो, मृत्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. मृत्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. तर बघा पर्याय आहेत मृत, अमृत, अमर आणि माती. तर मर्त्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी काय होईल? तर अमर होईल. मर्त्य म्हणजे ज्याला मरण आहे तसा आणि अमर म्हणजे ज्याला मरणच नाही असा. चला नेक्स्ट प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आहे मित्रांनो, एका आईच्या पोटी त्यांचा जन्म झाला असे म्हणजे एकाच आईच्या पोटी त्यांचा जन्म झाला अशाला आपण काय म्हणतो? तर सहोदर, आतेष्ट, गणगोत आणि अपस अपसवे. तर मित्रांनो एकाच आईच्या पोटी ज्यांचा जन्म झाला त्यांना आपण सहोदर असे म्हणतो. काय म्हणतो? सहोदर. ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर होईल. इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो, लक्ष देऊन बघा. नेक्स्ट एकोणतीस नंबरचा प्रश्न मित्रांनो आपल्याकडे, ज्या तत्पुरुष समासातील दोन्ही पदे एकच विभक्ती म्हणजे प्रथमा उपस्थित असतील तेव्हा त्यास काय म्हणतात? प्रश्न नीट वाचा. ज्या तत्पुरुष समासातील दोन्ही पदे एकाच विभक्तीमध्ये म्हणजे प्रथम उपस्थित असतील तर तेव्हा आपण त्यास काय म्हणतो? तर याचं योग्य उत्तर काय होईल मित्रांनो? कर्मधारय. आपण त्याला काय म्हणतो या ठिकाणी? कर्मधारय असं म्हणतो. व्याख्या आहे मित्रांनो, ही पाठ करून ठेवा, खूप वेळा पेपरला विचारलेली आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे मित्रांनो तीस, तिने आता शाळेत यावे या वाक्यातील प्रयोग ओळखा. तिने आता शाळेत वाक यावे या वाक्यातील आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. तर सर सकर्मक कर्तरी, अकर्मक कर्तरी, सकर्मक भावे आणि अकर्मक भावे. तर मित्रांनो तिने आता शाळेत यावे हे जे वाक्य आहे त्यामध्ये सकर्मक भावे काय कोणता प्रयोग केलेला आहे? सकर्मक भावेचा प्रयोग केलेला आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक तीन याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न क्रमांक एकतीस आहे मित्रांनो, पुढील वाक्यातील अधोरेखित क्रियाविशेषणाचा प्रकार ओळखा. आधुनिक जो या ठिकाणी बघा हे जलद, घोडा हा प्राणी जलद आहे, यामध्ये जलद हे जे अधोरेखित शब्द आहे त्याचा आपल्याला क्रियाविशेषणाचा आपल्याला प्रकार ओळखायचा आहे. तर कोणतं क्रियाविशेषण आहे बघायचं, स्थलवाचक, कालवाचक, रीतिवाचक आणि परिमाणवाचक, परिणामवाचक. तर कोणतं आहे मित्रांनो या ठिकाणी? रीतिवाचक. ऑप्शन क्रमांक तीन याचं योग्य उत्तर होईल. जलद हे कसं आहे? रीतिवाचक आहे ना. नेक्स्ट पुढचा प्रश्न मित्रांनो, पावलो पावली या शब्दाचा समास ओळखा. पावलो पावली या शब्दाचा समास कोणता आपल्याला ओळखायचा आहे या ठिकाणी. पर्याय आहेत तत्पुरुष, अव्ययीभाव, द्वंद्व आणि बहुव्रीही. तर याचं योग्य उत्तर काय होईल? पावलो पावली याच्यामध्ये कोणता समास आहे? अव्ययभावी आहे. कोणता या ठिकाणी? अव्ययभावी. ऑप्शन क्रमांक दोन याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न क्रमांक तेहतीस बघा मित्रांनो, गुंज या शब्दाचे अनेक वचन रूप लिहा. गुंज या शब्दाचे अनेक वचन रूप लिहायचे आपल्याला. तर बघा गुंज काय होईल? गुंजी होईल का? नाही. गुंजे होईल का? नाही. गुंजा, हां हे बघा गुंजा याचं योग्य उत्तर होईल. गुंज या शब्दाचं अनेक वचन काय होईल? तर गुंजा. नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे, गाडी तासभर खोळंबली सबब मी उशिरा पोहोचलो या वाक्यातील उभयान्वयी व अव्यय ओळखा. बघा गाडी तासभर खोळंबली सबब मी उशिरा पोहोचलो या वाक्यातील उभयान्वयी व अव्यय यातील ठिकाणी ओळखायचं आहे. तर बघा या ठिकाणी कोणतं होईल? तर सबब. सबब हे जे आहे त्या ठिकाणी उभयान्वयी व अव्यय आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक दोन याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न क्रमांक पंचवीस आहे पस्तीस आहे मित्रांनो, पुढील वाक्यातील पुढील वाक्याचा प्रकार कोणता होईल? तर बघा विद्यार्थ्यांनी प्रार्थना म्हणावी. विद्यार्थ्यांनी प्रार्थना म्हणावी यामध्ये आपल्याला वाक्याचा प्रकार कोणता आहे ते ओळखायचा आहे. तर बघा या ठिकाणी काय होईल याचं योग्य उत्तर? तर विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक तीन याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट पुढील प्रश्न आहे मित्रांनो, खालील वाक्यातील सर्वनाम ओळखा. आपण गरिबांना मदत करावी. आपण गरिबांना मदत करावी यातून आपल्याला सर्वनाम ओळखायचं आहे. तर कोणतं होईल या ठिकाणी? आपण. हे बघा दिसते ना, आपण हे या ठिकाणी काय सर्वनाम, याचे ऑप्शन खाली आहेत मित्रांनो. हे बघा ऑप्शन क्रमांक दोन याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न क्रमांक सदतीस आहे मित्रांनो, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईटच असतो या वाक्यासाठी योग्य म्हण निवडा. या ठिकाणी म्हणीचा आपल्याला अर्थ दिलेला आहे, आपल्याला याची म्हण ओळखायची आहे. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईटच असतो हे कोणत्या म्हणीचा अर्थ आहे? तर अति तिथे माती. अति तिथे मातीचा हा अर्थ आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक एक याचं योग्य उत्तर होईल. तर बघा ऑप्शनमध्ये करावे तसे भरावेचा अर्थ काय होते? म्हणजे एखादी गोष्ट आपण ज्या प्रकारे केली त्याच प्रकारे आपल्याला ती भरावं लागते. अजून एक आहे मित्रांनो, अंथरूण पाहून पाय पसरणे याचा अर्थ काय होते? म्हणजे आपली कॅपॅसिटी बघून आपण कोणतंही काम करावं, म्हणजे आपण कोणतं काम करू शकतो ते आधी बघावं, नंतर काम करावं आपली कॅपॅसिटीनुसार. नेक्स्ट प्रश्न क्रमांक अडतीस आहे मित्रांनो, वासरू हा शब्द डॅश डॅश आहे. वासरू हा शब्द कोणत्या लिंगी आहे? बघा या ठिकाणी आपल्याला पर्यायामध्ये लिंगी आहे, तर बघा नपुसक लिंगी, पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि उभयलिंगी. तर वासरू हा जो शब्द आहे तो कोणत्या लिंगी आहे? या ठिकाणी नपुसक लिंगी आहे.
ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, पुढचा प्रश्न मित्रांनो, मुलांनो चांगला अभ्यास करा या वाक्याचा प्रकार ओळखा. मुलांनो चांगला अभ्यास करा या वाक्याचा प्रकार ओळखा. या ठिकाणी बघा मित्रांनो, या ठिकाणी आज्ञा दिल्यासारखं आहे की नाही? मुलांनो चांगला अभ्यास करा ही कशी एक आज्ञा दिल्यासारखं आहे, त्यामुळे हे कोणतं वाक्य झालं? आज्ञार्थी वाक्य झालं. ऑप्शन क्रमांक दोन याचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चाळीस आहे मित्रांनो, कर्ता कर्म क्रियापद यांच्या परस्पर संबंधांना डॅश डॅश म्हणतात. कर्ता कर्म क्रियापद यांच्या परस्पर संबंधांना काय म्हणतात? तर याचं योग्य उत्तर काय होईल? तर कर्ता कर्म आणि क्रियापद यांचा जो परस्पर संबंध आहे आपण त्याला काय म्हणतो? या ठिकाणी शब्दसमूह म्हणतो. ऑप्शन क्रमांक सॉरी याला आपण काय म्हणतो? वाक्य. एक मिनिट एक मिनिट. कर्ता कर्म आणि क्रियापद यांचा जो कर्ता प्लस कर्म प्लस क्रियापद यांचा जो परस्पर संबंध आहे आपण त्याला काय म्हणतो? प्रयोग म्हणतो. ऑप्शन क्रमांक चार याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, बोलणाऱ्यांचे तोंड बोलणाऱ्याचे तोंडचे शब्द आहेत तसं दाखवण्याकरिता कोणते चिन्ह वापरतात? बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द आहेत असं दाखवण्याकरिता आपण कोणते चिन्ह वापरतो या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे. तर आपण त्याला काय वापरतो? दुहेरी अवतरण चिन्ह. दुहेरी अवतरण चिन्ह कसं असतं बघा मित्रांनो, इकडून हे दोन आणि इकडून हे दोन अशा प्रकारचं असतं दुहेरी अवतरण चिन्ह, ते आपण या ठिकाणी वापरतो तोंडाचे शब्द असल्यावर बोललेले. नेक्स्ट, खालील वाक्यातील अकर्मक कर्तरी प्रयोगाचे वाक्य ओळखा. खालील वाक्यातील अकर्मक कर्तरी प्रयोगाचे वाक्य ओळखा. तर बघा या ठिकाणी कोणते आहेत वाक्य क्रमांक एक आहे, मुली फुले वेचतात, मुले मैदानावर खेळतात, आजीने गोष्ट सांगितली, मुलांनी गृहपाठ लिहिला. तर अकर्मक कर्तरीचं वाक्य कोणतं आहे? तर मुले मैदानावर खेळतात हे जे वाक्य आहे ते अकर्मक कर्तरीचं आहे. कोणत्या? अकर्मक कर्तरीचं. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक त्रेचाळीस आहे मित्रांनो, उदक या शब्दाचा अर्थ काय? उदक या शब्दाचा अर्थ काय होईल? तर हवा, आकाश, पाणी आणि पक्षी. तर काय होईल? उदक या शब्दाचा अर्थ काय होईल या ठिकाणी? तर पाणी होईल. ऑप्शन क्रमांक तीन याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, ताळा, अन्नारसा, किडूक मिडूक हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेतून आलेले आहेत? ताळा, अन्नारसा, किडूक मिडूक हे जे शब्द आहेत ते कोणत्या भाषेतून आलेले आहेत? तर बघा, तर पर्याय आहेत आपल्याकडे अरबी भाषा, हिंदी भाषा, तमिळ भाषा आणि तेलुगू भाषा. तर हे जे शब्द आहेत ते तेलुगू या भाषेमधून आलेले आहेत. कोणत्या? तेलुगू या भाषेमधून आलेले आहेत. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक फोर्टी फाय मित्रांनो, शुद्ध शब्द ओळखा. या ठिकाणी आपल्याला शुद्ध शब्द ओळखायचा आहे. कोणता शब्द ओळखायचा आपल्याला? शुद्ध. तर कोणता होईल या ठिकाणी शुद्ध बघा मित्रांनो. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस आहे ना. तर रीतिरिवाज, सगळे रीतिरिवाजच आहेत, पण लिहिण्याची स्टाईल थोडी वेगळी आहे, त्यामुळे याचं योग्य उत्तर काय होईल हे होईल. आपण योग्य प्रकारे असं लिहितो. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस आहे मित्रांनो, पुढील वाक्यातील प्रयोग ओळखा. आई वडिलांनी मुलांना मायेने वाढवले. आई वडिलांनी मुलांना मायेने वाढवले या वाक्यामध्ये प्रयोग कोणता झाला ओळखायचा. तर बघा ऑप्शन आहेत कर्तरी प्रयोग, कर्मणी, भावे प्रयोग आणि संकरित प्रयोग. तर आई वडिलांनी मुलांना मायेने वाढवले या वाक्यामध्ये कोणता, अं, या ठिकाणी प्रयोग आहे? तर भावे आहे. ऑप्शन क्रमांक तीन याचं योग्य उत्तर होईल भावे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस आहे मित्रांनो, पडताळा म्हणजे काय? पडताळा म्हणजे काय? तर बघा एखाद्या शब्दाची आपण पडताळणी करणं म्हणतो, त्याला काय होतं याचा अर्थ प्राचित्ती करणं, प्रचिती करणं. त्यामुळे ऑप्शन क्रमांक तीन याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट हे बघा मित्रांनो, एक बुद्धिमत्तेचा प्रश्न पण आलेला आहे या ठिकाणी, सिरीज पूर्ण करा. या ठिकाणी याचं उत्तर काय होईल आपण काढण्याचा प्रयत्न करूया. ए वरून सी, ए बी सी दोन वाढले, C D E plus दोन होता. या ठिकाणी लॉजिक काय लागत आहे? Plus two, A plus two C, C plus two E. आता ई प्लस टू काय होईल? ई एफ जी. या ठिकाणी काय होईल? जी येईल. ऑप्शनमध्ये आहे का जी? आहे ना. ऑप्शन क्रमांक दोन याचं योग्य उत्तर होईल. सिरीजमध्ये फक्त आपल्याला लॉजिक हुडकायचं असतं. लॉजिक एकदा सापडलं की आपोआप प्रश्न सुटतो. नेक्स्ट आता आपण बघूया जी एसचा भाग, म्हणजेच सामान्य ज्ञान. इथून जे प्रश्न आहेत ते सामान्य ज्ञानचे प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर बघा मित्रांनो, बी सी सी आयचे सर सदतीसवे अध्यक्ष मिथुन मन्हास यांनी किती एकदिवसीय आंतरराष्ट्रीय सामने खेळलेले आहेत? बी सी सी आयचे सदतीसवे जे अध्यक्ष आहेत मिथुन मन्हास, या ठिकाणी हे पण बघा अजून एक प्रश्न तयार झाला. बी सी सी आयचे कोणते अध्यक्ष आहेत सदतीसवे? तर मिथुन रास यांचं पण या ठिकाणी मन्हास हे पण एक प्रश्न तयार झाला, हे पण लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर त्यांनी एक पण, अं, एका दिवशी म्हणजे वन डे खेळलेला नाही, त्यामुळे ऑप्शन क्रमांक चार याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, नुकताच विष्णुदास भावे पुरस्कार कोणाला जाहीर झाला? नुकताच विष्णुदास भावे हा जो पुरस्कार आहे तो कोणाला जाहीर झाला? तर पर्याय आपल्याकडं निळा कुलकर्णी, निळा शर्मा, नीना शर्मा आणि नीना कुलकर्णी. तर मित्रांनो नुकताच विष्णुदास भावे हा जो पुरस्कार आहे तो नीना कुलकर्णी यांना, यांना जाहीर झाला आहे. नीट लक्षात ठेवा, नीना नायकी निळा. नेक्स्ट नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक शहात्तर आहे, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला कोणाचे नाव देण्यात आलेले आहे? नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला कोणाचे नाव देण्यात आलेले आहे? तर या ठिकाणी आपले ऑप्शन खाली आहेत मित्रांनो. तर दी बा पाटील, नरेंद्र पाटील, डी वाय पाटील आणि मनोज जरांगे पाटील. तर बघा याचं योग्य उत्तर काय होईल? दी बा पाटील. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दी बा पाटील हे नाव दिलेलं आहे. आणि डी वाय पाटील काय? नवी मुंबईतील क्रिकेट स्टेडियम आहे, नवी मुंबईतील एक स्टेडियम आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक सत्याहत्तर मित्रांनो, ई बॉन्ड प्रणाली सुरू करणारे महाराष्ट्र कितवे राज्य ठरले आहे? ई बॉन्ड प्रणाली सुरू करणारे महाराष्ट्र कितवे राज्य ठरले आहे? तर सोळावे. ऑप्शन क्रमांक एक याचं योग्य उत्तर येईल. महाराष्ट्राच्या आधी पंधरा राज्यांनी ई बॉन्ड प्रणाली सुरू केली होती, महाराष्ट्र हे सोळावं ठरलं आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक अठ्ठ्याहत्तर मित्रांनो, नुकतेच महाजिओटेक महामंडळ स्थापन करण्यात आले असून त्याचे मुख्यालय कोठे आहे? हे बघा, करंट अफेअर्सचा प्रश्न मित्रांनो, इम्पॉर्टंट प्रश्न येण्याची खूप शक्यता आहे. महाजिओटेक महामंडळाची जी स्थापना झालेली त्याचं मुख्यालय कुठे आपल्याला विचारलेलं आहे. तर पर्याय आपल्याकडे नागपूर, पुणे, नाशिक आणि मुंबई. तर याचं योग्य उत्तर काय होईल? तर मुंबई येथे याचं मुख्यालय आहे महाजिओटेक महामंडळाचं. नेक्स्ट प्रश्न क्रमांक एकोणऐंशी मित्रांनो, अमीर खुसरो हा प्रसिद्ध कवी डॅ डॅश डॅश यांच्या दरबारामध्ये होता. अमीर खुसरो हा जो प्रसिद्ध कवी आहे तो कोणाच्या दरबारामध्ये होता आपल्याला विचारलेला आहे. तर पर्याय आहेत बलबनच्या, अल्तमसच्या, कुतुबुद्दीन ऐबकच्या आणि अलाउद्दीन खिलजीच्या. तर अमीर खुसरो हा जो या ठिकाणी प्रसिद्ध कवी आहे तो अलाउद्दीन खिलजीच्या दरबारामध्ये कवी होता. ऑप्शन क्रमांक चार याचं योग्य उत्तर होईल. महत्त्वपूर्ण महत्त्वपूर्ण प्रश्न आपण घेतलेले आहेत मित्रांनो. हे बघा, प्रश्न क्रमांक ऐंशी आहे, शिखांचे दहावे गुरु कोण होते? शिखांचे दहावे गुरु कोण होते? तर बघा पर्याय आहेत गुरु तेग बहादूर सिंह, गुरु नानक, गुरु गोविंद सिंह आणि गुरु रामदेव सिंह. तर शिखांचे दहावे गुरु कोण होते? गुरु गोविंद सिंह होते. ऑप्शन क्रमांक तीन याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी मित्रांनो, सिद्धी जोहर हा डॅश डॅश प्रांताचा सरदार होता. सिद्धी जोहर हा कुठला कोणत्या प्रांताचा सरदार होता? तर बघा पर्याय आहेत आपल्याकडे वाई, कर्नूल, शृंगापूर शृंगारपूर आणि शिरवळ. तर सिद्धी जोहर हा जो होता तो कर्नूल या प्रांताचा सरदार होता. कोणत्या? कर्नूल. नेक्स्ट प्रश्न क्रमांक ब्याऐंशी मित्रांनो, डॅश डॅश हा पहिला पेशवा होय. या ठिकाणी आपल्याला पहिला पेशवा विचारलेला आहे. तर पहिला पेशवा कोणता होता? बाळाजी विश्वनाथराव. बाळाजी विश्वनाथराव हा पहिला पेशवा होता. त्यामुळे ऑप्शन क्रमांक चार याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी मित्रांनो, प्रकाश संश्लेषण क्रियेत खालीलपैकी कशाची गरज नसते? प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये खालीलपैकी कशाची गरज नसते विचारले मित्रांनो आपल्याला. प्रश्न शेवटपर्यंत वाचत जा. सूर्यप्रकाश, हरितद्रव्य, कार्बन डायऑक्साईड आणि ऑक्सिजन. तर प्रकाश संश्लेषण ही जी प्रक्रिया असते त्यामध्ये आपल्याला ऑक्सिजनची गरज नसते. ऑप्शन क्रमांक चार याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी मित्रांनो, खालीलपैकी आम्लधार्मी अम्लारी धर्मी स्रोत कोणता आहे? खालीलपैकी अम्लारी धर्मी स्रोत कोणता आहे? तर sodium nitrate, sodium bi sodium carbonate, aluminium chloride, ammonium sulphate. तर आम्लारी धर्मी जो पदार्थ आहे तो कोणता आहे या ठिकाणी? Sodium carbonate. Option क्रमांक दोन याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, खालीलपैकी नदी व तिच्या उपनद्यांची योग्य जोडी ओळखा. या ठिकाणी आपल्याला नद्या आणि त्यांच्या उपनद्या दिलेल्या आहेत. कोणती जोडी योग्य आहे ती आपल्याला ओळखायची आहे. तीन चुकीच्या आहेत आणि एकच बरोबर आहे, ती एकच आपल्याला ओळखायची आहे. तर नदी आपल्या बघा कृष्णा, कृष्णाच्या उपनद्या कोणत्या कोणत्या आहेत त्या आपल्याला हिरण्यकेशी, पंचगंगा पंचगंगा, वारंग, कोयना आणि येराळा. तर तापीच्या तापीच्या कोणत्या कोणत्या आहेत? गिरण, पांझरा, काटेपूर्णा, पूर्णा, मोरणा आणि आनेर. आणि हे बघा गोदावरीच्या कोणत्या कोणत्या आहेत? सीना, घोड, मोठा, मुळा, नीरा, तुकडी आणि मान. वैनगंगाचा पेंच, कहान, गाढवी, मूल आणि खोबरवाडी. तर कोणत्याच्या बरोबर आहे त्या ठिकाणी बघा तापी जी नदी आहे त्या तिच्या या ठिकाणी योग्य आहे, बाकी सगळ्या चुकीच्या आहे. तापीच्या कोणत्या कोणत्या आहेत? गिरण, पांझरा, काटेपूर्णा, पुनरा, मोरणा या ज्या आहेत त्या योग्य आहेत. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्यातून जाणाऱ्या पर्वतरांगा व त्यात आढळणारे थंड हवेचे ठिकाण यांची अयोग्य जोडी ओळखा. आपल्याला या ठिकाणी अयोग्य जोडी ओळखायची.
बघा या ठिकाणी कोणती जोडी अयोग्य आहे? हरिश्चंद्रगड हरिश हरिश्चंद्र बालाघाट डोंगर येरमाळा, सह्याद्री माथेरान, गविलगड चिखलदरा, सातपुडा तोरणमाळ. सह्याद्रीमध्ये माथेरान आहे हे पण बरोबर आहे, सह्याद्री तोरणमाळ हे पण बरोबर आहे, गलिवड चिखलदरा हे पण बरोबर आहे. लेकिन ऑप्शन क्रमांक एक हरिश्चंद्र बालाघाट डोंगर येरमाळामध्ये नाही. ऑप्शन क्रमांक एक ही चुकीची जोडी आहे, आपल्याला तीच ओळखायची होती, त्यामुळे ऑप्शन क्रमांक एकच बरोबर उत्तर होईल. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्यातील खानदेश भागात जळगाव कोण शहरातून कोणती नदी वाहते? या ठिकाणी आपल्याला विचारलंय जळगावमधून कोणती नदी वाहते. तर बघा जळगावमधून कोणती नदी वाहते, पर्याय बघा आपल्याकडं तापी नदी, गिरणा नदी, मोरणा नदी आणि पांझरा नदी. तर जळगावमधून कोणती नदी वाहते? तापी नदी. तापी नदी वाहते. ऑप्शन क्रमांक, याला आपण ताप्ती पण म्हणतो. ऑप्शन क्रमांक एक याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सूर्यमालेतील सर्वात मोठा उपग्रह कोणता? इथं पण नीट लक्ष द्या, आपण ऑप्शनमध्ये जर गुरु असला तर गुरुच करत असतो, पण इथं आपल्याला उपग्रह विचारला आहे, ग्रह नाही, त्यामुळे लक्ष द्या. तर बघा पर्याय आहेत चंद्र, टायटन, गॅनिमेड आणि फोबस. तर सूर्यमालेतील सर्वात मोठा जो उपग्रह आहे तो कोणता आहे? गॅनिमेड. गॅनिमेड. ऑप्शन क्रमांक तीन याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, सध्या चर्चेत असलेले अमराबाद व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? सध्या चर्चेत असलेले अमराबाद व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर बिहारमध्ये, झारखंडमध्ये, पंजाबमध्ये आणि तेलंगणामध्ये. तर कोणत्या राज्यामध्ये आहे या ठिकाणी? तेलंगणा. अमराबाद व्याघ्र प्रकल्प अमराबाद व्याघ्र प्रकल्प तेलंगणा राज्यामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक चार याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक नव्वद आहे मित्रांनो, खालील प्रश्नात रोग व त्यांच्यावरील प्रतिबंधक औषध यांच्या जोड्या दिल्या आहेत, चुकीच्या जोडीचा पर्याय निवडा. इथं पण आपल्याला चुकीचं ओळखायचं आहे. तर बघा पर्याय आपल्याकडे मधुमेह इन्सुलिन, कुष्ठरोग सल्फोन आणि प्रोमिन, कावीळ यकृत, मलेरिया टेट्रासायक्लिन. तर याचं यापैकी चुकीची जोडी कोणती होईल? आपल्याला विचारलेली आहे चुकीची जोडी, तर कावीळ यकृत ही जी आहे ती चुकीची जोडी आहे. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव आहे मित्रांनो, दक्षिण आफ्रिकेचे गांधीजी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नेल्सन मंडेला यांचे निधन कधी झाले? दक्षिण आफ्रिकेचे गांधी म्हणून आपण ज्यांना ओळखायचो ते आपले नेल्सन मंडेला यांचे निधन कधी झाले? तर पाच डिसेंबर दोन हजार तेरा, एकोणीस डिसेंबर दोन हजार तेरा, एकतीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस, एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी. तर याचं योग्य उत्तर काय होईल?
तर पाच डिसेंबर दोन हजार तेरा रोजी नेल्सन मंडेला यांचे निधन झाले. ऑप्शन क्रमांक एक याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म कोठे झाला? राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म कोठे झाला? तर पर्याय आपल्याकडे कोल्हापूर, सातारा, सांगली आणि कागल. तर राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म जे मूळ गाव होतं ते कागल येथे झाला. ऑप्शन क्रमांक चार याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक त्र्याण्णव मित्रांनो, देशातील प्रमुख औष्णिक विद्युत निर्मिती ठिकाण खालीलपैकी कोणते नाही? प्रश्न शेवटपर्यंत वाचत जा, फिरून विचारलेले प्रश्न आहे. नेवेली, दुर्गापूर, रावतभाटा आणि हिराकुंड. तर योग्य उत्तर काय होईल या ठिकाणी? तीन, रावतभाटा. रावतभाटा हे औष्णिक विद्युत निर्मितीसाठी खालीलपैकी ठिकाण नाही आहे. नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ग्रामसभेचे सचिव कोण असतात? ग्रामसभेचे सचिव कोण असतात? तर बघा आपल्याकडे पर्याय आहेत सरपंच, ग्राम विस्तार अधिकारी, ग्रामसेवक आणि उपसभापती. तर या ठिकाणी बघा प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णवचं उत्तर काय होईल? तीन, ग्रामसेवक. ग्रामसेवक हे ग्रामसभेचे सचिव असतात. सॉरी, कोण? ग्रामसेवक. नेक्स्ट, पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्रात पंचायत राज किती स्तरीय आहे? महाराष्ट्रामध्ये पंचायत राज जी व्यवस्था आहे ती किती स्तरीय आहे? तर द्विस्तरीय, त्रिस्तरीय, चार स्तरीय आणि एक स्तरीय. तर आपल्या ठिकाणी किती आहे? तीन स्तरीय आहे. ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या तीन स्तरामध्ये आहे. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक शहाण्णव मित्रांनो, कोल्हापूर शहर कोणत्या नदीच्या किनारी आहे? कोल्हापूर शहर कोणत्या नदीच्या किनारी आहे? तर आपल्याकडे पर्याय आहेत पंचगंगा नदी, घागरा नदी, तापी नदी, नर्मदा नदी. हे तर होऊ शकत नाही, तापीमध्ये पण नाही, घागरा पण नाही. योग्य उत्तर काय होईल? पंचगंगा नदीच्या किनारी कोल्हापूर शहर आहे. नेक्स्ट, नुकतेच रामसर दर्जा मिळालेले उदयपूर झील कोणत्या राज्यामध्ये आहे? इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो, नुकताच त्याला रामसर साईटचा दर्जा मिळालेला आहे. तर बिहार राज्यामध्ये, झारखंडमध्ये, पंजाबमध्ये आणि राजस्थानमध्ये. बिहार नाही होऊ शकत. योग्य उत्तर काय होईल? राजस्थान. राजस्थानमध्ये दुसरी कोणते? सांबर झील, हे पण लक्षात ठेवा. सांबर झील विचारलं ती पण कुठे आहे? राजस्थानमध्येच आहे. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव आहे मित्रांनो, महाराष्ट्र निवडणूक आयोगाच्या पहिल्या महिला निवडणूक आयुक्त कोण होत्या? महाराष्ट्र निवडणूक आयोगाच्या पहिल्या महिला निवडणूक आयुक्त कोण होत्या? तर बघा, आपल्याकडे पर्याय आहेत व्ही रमादेवी, नीला सत्यनारायण, रेणुकाबाई गायकवाड, कविता राठी. तर महाराष्ट्र निवडणूक आयोगाच्या पहिल्या महिला निवडणूक आयुक्त नीला सत्यनारायण ह्या होत्या. ऑप्शन क्रमांक दोन याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, बॉम्बे असोसिएशनची स्थापना कधी झाली? बॉम्बे असोसिएशनची स्थापना कधी झाली? तर पर्याय आहेत एकोणीसशे बावन्न, एकोणीसशे सत्त्याऐंशी, एकोण अठराशे चोपन्न, अठराशे बावन्न. तर बॉम्बे असोसिएशनची स्थापना होती अठराशे बावन्नमध्ये झाली होती. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक शंभर आणि लास्ट आहे मित्रांनो, दर्पण हे वृत्तपत्र कोणत्या दिवशी प्रकाशित होत असे? दर्पण हे जे वृत्तपत्र आहे ते कोणत्या दिवशी प्रकाशित होत असे? तर आपल्याला या ठिकाणी वार दिलेले आहेत, सोमवार, बुधवार, शुक्रवार आणि रविवार. तर मित्रांनो, दर्पण हे जे वृत्तपत्र होते ते दर शुक्रवारी येत असे. ऑप्शन क्रमांक तीन याचं योग्य उत्तर होईल. हे होते मित्रांनो, आपण दोन सब्जेक्टचे घेतले या ठिकाणी. पहिल्यांदा मराठीचे व्याकरण घेतलं आणि नंतर सामान्य ज्ञान घेतले. तर या ठिकाणी मला कमेंटमध्ये हे सांगा की वर दर्पण हे जे वृत्तपत्र आहे ते कुणी सुरू केले होते? त्याचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना पण शेअर करा. जर आपल्या चॅनल जर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.